नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीमध्ये मिळणार मोठे गिफ्ट काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आठव्या वेतन आयोगानुसार वेतनधारकांच्या हिताचे संरक्षण व्हावे आणि भारत सरकार वेळोवेळी निवृत्ती वेतनाच्या रकमेत बदल करीत असते. आता नुकतेच सरकारने कर्मचाऱ्यांचा पगार, भत्ते आणि इतर सुविधांच्या मर्यादेत सुधारणा करून त्यात आवश्यक बदल आणि शिफारशींची फाईल तयार केली आहे. अशा स्थितीत सध्या आठव्या वेतन आयोगाने कर्मचाऱ्यांना पगार दिला आहे. या दिवाळीत एक मोठी भेट मिळणार, त्याची अंतिम यादी तयार झालेली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या बातम्या. सातव्या वेतन आयोगाने दोन हजार चौदामध्ये कर्मचाऱ्यांचे पगार आणि त्यांच्यातील महत्त्वपूर्ण बदल लक्षात घेऊन किमान वेतन अठरा हजार रुपये निश्चित केले होते, जे या वेतनश्रेणीत पूर्वीपेक्षा खूप चांगले होते, परंतु सध्या खूप कमी असून वेतनश्रेणी वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांचे राहणीमान आणि पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल, कारण त्यांच्या पेन्शनमध्ये नवीन वेतन श्रेणीनुसार सुधारणा केली जाईल. मात्र आयोगाने केलेल्या शिफारशी सार्वजनिक केल्या जातील आणि त्यांची अंमलबजावणी सरकारकडून होईल तेव्हाच त्याचा अंतिम निर्णय देखील होईल, जो की कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. पण काय हे सरकार आठव्या वेतन आयोगाची बातमी दिवाळीपर्यंत देणार आहे, हा एक सध्या संभ्रमाचा विषय आहे. तुम्हाला काय वाटते? विद्यमान सरकार आठव्या वेतन आयोग केंद्रामध्ये लागू करून राज्यामध्ये लागू करणार काय? आपले मनोगत कळवावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.